इयत्ता पाचवी मराठी कविता पुस्तके सादर करते श्री वराडे सर, संभाजीराव शिंदे प्रशाला, इंचगाव. पुस्तक सांगतात गोष्टी युगायुगांच्या, माणसांच्या जगाच्या, वर्तमानाच्या भूतकाळाच्या, एकेका क्षणाच्या, जिंकल्याच्या हरल्याच्या, प्रेमाच्या कटुतेच्या. तुम्ही नाही का ऐकणार गोष्टी पुस्तकांच्या? पुस्तक सांगतात गोष्टी युगायुगांच्या, माणसांच्या जगाच्या, वर्तमानाच्या भूतकाळाच्या, एकेका क्षणाच्या. लर लर लारे लर लारा लर लर लारे लारा लरा लारे लर लर लारे लर लर लारे लारा. पुस्तके काही करो इच्छितात, तुमच्या जवळ राहू इच्छितात. पुस्तकात पाखर चिवचिवतात, पुस्तकात आकर सळसळतात. पुस्तक सांगतात गोष्टी युगायुगांच्या, माणसांच्या जगाच्या, वर्तमानाच्या भूतकाळाच्या, एकेका क्षणाच्या. लरा लर लर लारा लर लर लारे लारा लर लर लारे लर लर लारे लर लर लारा लारा. पुस्तकात निर्झर गुणगुणतात, पुस्तक परिकथा ऐकवतात. पुस्तकात रॉकेटचे तंत्र आहे, पुस्तकात विज्ञानाचा मंत्र आहे. पुस्तक सांगतात गोष्टी युगायुगांच्या, माणसांच्या जगाच्या, वर्तमानाच्या भूतकाळाच्या, एकेका क्षणाच्या. लर लर लारे लारा लरा लर लर लारा लर लर लारे लर लर लारे लर लर लारा लारा. पुस्तकांची दुनिया न्यारी आहे, ज्ञानाची उत्तुंग भरारी आहे. तुम्हाला नाही का जायचं पुस्तकांच्या विश्वात? पुस्तक सांगतात गोष्टी युगायुगांच्या, माणसांच्या जगाच्या, वर्तमानाच्या भूतकाळाच्या, एकेका क्षणाच्या. लर लर लारे लारा लरा लर लर लारा लरे लार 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 लारे लर लर लारे लारा.